श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर मी तुम्हाला आज सांगत आहे की मी साधा ब्लाऊज चार टक्सवाला ब्लाऊज कसं शिवते ते घरच्या घरी अगदी साधे सोपे सिंपल असे साधे पद्धतीनं मी शिवत आहे. तर बघा कसं शिवते ते मी घरच्या घरी. मी स्वतः असेच बघून बघून शिकले आहे. तर घरी माझे एक आजी आहे, त्या आजीसाठी मी ब्लाऊज शिवत आहे. तर बघा मी कसं शिवत आहे ते घरच्या घरी. तर चला दाखवते मी तुम्हाला कसे मी माझ्याकडे cutting पेपर आहेत, पेन आहे, ते ते पेपर ठेवून त्याच्यावरती मी छत्तीस इंचाची छाती आहे पूर्ण त्याच्यावरती शिवत आहे मी. तर बघा मी असे माप ठेवून घेतले व नंतर त्याच्यावरती आखून घेतले व आखून घेतल्यानंतर परत म्हटले की माप बरोबर आहे का नाही ते बघितले व नंतर असे कट करून घेतले. तर बघा मी अशा पद्धतीनं कट करून चला तर बघा मग मी अशा पद्धतीने हे ब्लाऊज कट करून घेत आहे. हे साधंच ब्लाऊज अस्तरचा नाही, पांढरा कपडा माझ्यात घरात घरात होता, घरातल्या कपड्यानेच मी शिवत आहे. तर अशा पद्धतीने मी मागच्या साईड बॅक साईज कट करून घेतले आहे. आता योगपट्टी कट करून घेत आहे. योगपट्टी आपल्याला चार लागतात, तर चार असे मी आखून घेतले आहे. ते डबल कपडा आहे, तर याच्यातून असे दोन दोन असे निघू शकतात. तर इकडून मी असे असे मी योगपट्टी चार एक एक पट्टी असे कट करून घेतले आहे. ते कट करून घेतल्यानंतर इकडचे परत फ्रंट साईड कट करायला घेत आहे. तर मी फ्रंट साईड पेपरवरती कसे मी टक्स केले होते ना, तसंच त्याच्यावरती कपड्यावरती टक्स केले आहे. तर चार साईडने चार टक्स आहेत. तर असे मी ते कट करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने कट करून घेताना खूप काळजी घेऊन असे कट करून घ्यावे लागतात. बघा तर मग अशा पद्धतीने मी फ्रंट साईडचा कट करून घेत आहे. मग फ्रंट साईड कट करून घेतल्यानंतर परत इकडं मी बाहीसाठी बाहीचे पेपर कट करून घेतले होते. बाही बाही पेपर मी पहिलाच कट करून घेतले व ते पेपर ठेवून त्याच्यावरती तसंच ठेवून आखून घेतले व आखून घेऊन आता ते आहे आठ आठ इंचाची एवढी बाही आहे. तर मी असे कट करून घेत आहे बघा त्याच्यावरती ठेवून. तर अशा पद्धतीने मी बाही ठेवून कट करून घेतले आहे. तर माझे आजचे कसे वाटले cutting, साधी सोपी कटोरी असे मी तुम्हाला सांगितले आहे. साध्या पद्धतीने अगदी आपण दहा मिनिटात हे शिवू शकतो. असे साध्या पद्धतीने मी कट करून घेतले आहे. तर बघा इकडं असे मी अशा पद्धतीने बाही कट करून घेत आहे. तर बघा मग माझी या साधे सोपे पद्धतीने बाही तुम्हाला कसे वाटले, असे पद्धतीने मी कट करून घेत आहे. तर माझे तुम्हाला ब्लाऊज पूर्ण शिवलेले मी तुम्हाला उद्याच्याला बघायचं आहे का, तर उद्याच्याला व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा मी ब्लाऊज कसं पूर्ण कसं तयार केलं कसं नाही. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की दाखवेल.
तर अशा पद्धतीने मी पूर्ण cutting के तुमच्यासोबत शेअर केले आहे. तर माझे व्हिडिओ बघून आजचे कसे वाटले? चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की मी पूर्ण ब्लाऊज कसं शिवलं नाही ते बघा. आजच्या पुरते पुरते एवढेच होते. तर माझे छोटेसे ब्लॉग बघून कसे वाटले तुम्हाला? तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब प्लीज. श्री स्वामी समर्थ सर्वांना.